narayangaon पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनावेळेस अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. या इमारतीचा छताची उंची जी आहे ती अत्यंत कमी होती आणि यावरून अजित पवारांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला असता त्यांनी पावसाचं कारण देण्याचा प्रयत्न केला. मात्र अजित पवारांनी या भागातील पावसाची नेमकी आकडेवारीच समोर ठेवली आणि या अधिकाऱ्यांची बोलती बंद केली.
जरा खाली आलो मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही इतकं हे डोळ्यावर येतं, हे अजून काय इतक्या खाली आणायचं कारण होतं?
नाही सर, नाही नाही
तुम्ही आतमध्ये हाईट किती दिली?
नाही, 3.1 1 floor to floor.
3.1, 10 फूट.
हां, नाही, हे ड्रॉपवरती काय झालं, हे फक्त 3 पोलीस स्टेशन आहेत, narayangaon आणि लोणावळ्याचे 2 पोलीस स्टेशन.
पण हे इतकं का खाली?
काय झालंय, पावसाचं प्रमाण जास्त आहे लोणावळा आणि इकडे पण, त्यामुळं ही ड्रॉपकडची आपल्याला घ्यावी लागते.
प्रात इथं किती पाऊस पडतो इंचामध्ये ॲव्हरेज?
सर सर एक 2-2.25 हजार मिलीमीटर आहे सर.
नाही नाही, इथं आमच्या narayangaonला 850, 750 ते 800 मिलीमीटर पाऊस आपल्याकडे वेदर स्टेशन आहे.
ॲव्हरेज 800, 8 चोक 32, 32, 32 इंच काय हो जास्त पाऊस आहे? ही पार खाली आणलं, काही पण करता ते. जिथं 50 इंच, 60 इंच, 100 इंच तिथं ठीक आहे. इतकं सुंदर केलंय, हे अजून 2 फूटवर पाहिजे होतं.